धाराशिवमध्ये अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर तानाजी सावंत यांचे पुतणे इथे इच्छुक होते हे कळताच तानाजी सावंत यांचे समर्थक आक्रमक झाले आणि त्यांनी अर्चना पाटील यांच्या उमेदवारीला विरोध केला. तानाजी सावंतांच्या पुतण्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर निदर्शने सुद्धा केली. शिवसेनेतील धाराशिवचा वाद विकोपाला जाऊन पोहोचल्याचं त्यामुळे आता दिसतंय. धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत यांना धाराशिव लोकसभेतून त्यांच्या पुतण्याला उमेदवारी मिळावी यासाठी ते आग्रही होते. त्यांचे पुतणे धनंजय सावंत हे मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर पोहोचले आणि जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलं. तानाजी सावंत समर्थक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर पोहोचले. धाराशिव लोकसभेमधून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतून अर्चना पाटील यांना उमेदवारी दिल्याने तानाजी सावंत आणि कार्यकर्ते नाराज झालेले आहेत. धाराशिवची जागा शिवसेनेची पारंपरिक जागा असल्याने ती शिवसेनेला मिळावी यासाठी कार्यकर्ते आग्रही आहेत. तानाजी सावंत यांचे पुतणे आपल्या कार्यकर्त्यांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर पोहोचले आणि जोरदार निदर्शने करतायत. अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीकडून धाराशिवची उमेदवारी जाहीर केल्यानंतर या शिवसैनिकांमध्ये नाराजी आहे. आपला विरोध दर्शवण्यासाठी ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते. शेकडोंच्या संख्येने हे कार्यकर्ते मुंबईत येऊन पोहोचले आणि ठाण्यातील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर हे शक्ती प्रदर्शन सुरू आहे. ठाण्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर काय घडलं पाहूयात.
नाही, आता त्या जागेबद्दल काय झालं हे मला माहीत नाही. मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतोय, कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलोय ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलोय आणि त्यामुळं आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेबांनी वेळ दिलेली आहे. आणि मी मगाशी आपणाला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी होऊ द्या, म्हणजे आमचं नेमकं काय दुखणं आहे ते तर त्यांच्यापुढं आम्हाला मांडू द्या, मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना.